Chandur Bazar तालुक्यातील विविध पक्षाच्या शेकडो कार्यकर्त्यांचा प्रवेश खासदार अनिल बोंडे यांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. यावेळी भारतीय जनता पार्टीची जाहीर सभा व खासदार अनिल बोंडे यांचा सत्कार देखील कार्यकर्त्यांकडून करण्यात आला. राज्यातील राजकारण तापले असून अचलपूर मतदारसंघात सुद्धा प्रहार आणि भारतीय जनता पार्टी यांच्यात अस्तित्वाच्या लढाईमध्ये आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये कोण बाजी मारणार? लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर Chandur Bazar तालुक्यातील राजकारणात मोठा फेरबदल झाला. रविवार रोजी भाजपच्या पंचायत राज व ग्रामविकास विभागाचे जिल्हा संयोजक गोपाल तिरमारे व तालुका भाजपाच्या वतीने नेताजी चौकाच्या प्रांगणात सभेचे आयोजन करण्यात आले होते. खासदार अनिल बोंडे यांच्यासह भाजपा नेते प्रमोद कोरडे, सुधीर रसे, नंदू वासनकर, मनोहर सुने, प्रवीण तायडे, मुरली माकोडे, कुंदन यादव, अक्षरा लहाने, निलेश नागापुरे, राम जोशी, सतीश मट्टे, टिकू अहिर, मनीष नांगलिया, अतुल रघुवंशी, विजय विलेकर, महादेव काकडे, मीरा खडसे, रावसाहेब गुलक्षे, वैभव मनवर, नंदू मडघे, जयसिंग ठाकूर, गजानन राऊत इत्यादी नेत्यांची सुद्धा उपस्थिती होती. Chandur Bazar तालुक्यासह शहरातील प्रभाग क्रमांक दोन मध्ये क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले सभागृह, वाढीव पाणी पुरवठा योजनेला मान्यता व निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल कार्यकर्त्यांकडून बोंडे यांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा भेट देऊन सत्कार करण्यात आला. तर विविध पक्षातील कार्यकर्ते भाजपामध्ये यावेळी सामील झाले. यामध्ये महिला व मोठ्या संख्येत तरुणांचा देखील समावेश होता. यावेळी तालुक्यासह शहरातील नागरिक उपस्थित होते. भाजपचा प्रत्येक कार्यकर्ता गोरगरिबांसाठी झटत असतो, असे मत खासदार अनिल बोंडे यांनी व्यक्त केले. आणि गरिबांवर कोणतंही संकट आलं तर कार्यकर्त्यांनी हाताच्या बाह्या वर करून येणाऱ्या संकटावर मात देणे गरजेचे आहे. तसंच प्रधानमंत्री मोदी यांनी गरिबांना अनेक योजनांचा लाभ मिळवून गरीबमुक्त भारत केला व लाभार्थ्यांपर्यंत नरेंद्र मोदी यांचा नमस्कार पोहोचविण्याचा संदेश प्रधानमंत्री यांनी कार्यकर्त्यांना दिला. घनश्याम पालीवाल, Vidarbha news, Chandur Bazar.